अगदी थोडकी कथा सांगतो. एकदा नारद मुनी रस्त्याने चालले आणि जाता जाता रस्त्याच्या डाव्या हाताला काही, उजव्या हाताला काही पुरुष काही महिला काही पडलेल्या होत्या खाली. नारदाला वाटलं ऍक्सिडेंट झाला काय, अपघात झाला काय. नारद पळत पळत गेले आणि त्यांना विचारलं, अहो तुम्हाला काय झालं? मग त्या महिला म्हणू लागले, बाबा आम्ही महिला नाही आणि हे पुरुष नाही. म्हटले मग आम्ही रागिण्या आहेत आणि हे राग आहेत. संगीत शास्त्रातल्या या रागिण्या आणि हे कोण? राग. म्हटले मग का हो, कोणाचे गुडघे फुटलेले, कोणाचं डोकं फुटलं, कोणाचा हात मोडला, हे कशामुळे झालं? आणि मग त्या रागिण्यांनी सांगायला सुरुवात केली, अहो काय सांगावं, आम्ही संगीत शास्त्रातले राग रागिण्या, पण एका माणसामुळं आमची अशी फजिती झाली. म्हटले कोणामुळं? म्हटले भगवान विष्णूचा कोणीतरी नारद नावाचा भक्त आहे. हे कोणाला सांगत हो? नारदालाच. नारद म्हणे यांनी तर गाडी आपल्याच खळ्यावर आणली. म्हटले मग त्यांनी काय केलं? म्हणजे त्यांनी असं केलं, तो भगवान विष्णूचं भजन म्हणतो, जोरात म्हणतो पण स्वरात म्हणत नाही. विठ्ठल विठ्ठल. आणि मग जर स्वरात म्हटलं नाही ना, तुकाराम महाराजांचं बरं का, माझ्या पदरचं काय नाही, तुकाराम महाराज म्हणतात भजन ते ओंगाळवाणे, पुढं काय माझ्या पाठ नाही, भजन ते ओंगाळवाणे, पुढं काय नरका जाणे चुकेना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हटले मग नारदामुळं झालं? म्हटले हो. म्हटले का हो नारदामुळं झालं, ठीक आहे, पुन्हा पहिल्यासारखं तुमचं कसं होईल? म्हटले त्याच्याकरता भगवान शंकराने जर श्री नावाचा राग गायला, का सांगतो मी, हे संगीत शास्त्रातले आद्य प्रवर्तक भगवान शंकर आहेत. म्हटले भगवान शंकराने जर तो राग गायला तर होईल का? म्हटले हो. नारदाने लगेच गाडीला किक मारली, कुठं? आता तेव्हा गाडी नव्हती. विठ्ठल विठ्ठल. कैलासाला गेले भगवान शंकराकडं, आणि नारद भगवान शंकराकडे जाताना गप जातील का हो? भजन म्हणत गेले का नाही? आपण म्हणायला पाहिजे का नाही? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम.
सर्वांनी म्हणा एकदा, जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय हर हर भोले नमः शिवाय.
त्र्यंबकेश्वराय शिव त्र्यंबकेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
त्र्यंबकेश्वराय त्र्यंबकेश्वराय हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले
नमः शिवाय. नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
पोचले नारद मुनी कुठं? कैलासाला. भगवान शंकर म्हटले, नारदा अरे आज शिवरात्रीचा तू एवढ्या गर्दीत आला. म्हटले देवा कामच असं आहे का आता ते तुम्हाला करावंच लागेल. आजपर्यंत तुमच्याकडे काही मागितलं? म्हटले नाही. आज जे मागल मला ते द्यावं लागेल. म्हटले काय मागायचं बोल. भगवान शंकर म्हटले तुला काय वाटेल, तुला वैकुंठ देऊ का? म्हटले नाही. मृत्यूलोक देऊ का? म्हटले नाही. सत्यलोक देऊ का? म्हटले नाही. मग काय पाहिजे मागून घे. नारद म्हटले एकच द्या मला. काय? श्री नावाचा राग गा.
भगवान शंकर म्हटले, नारदा वाटेल ते माग, पण हा राग गायला सांगू. म्हटले का बरं? कारण हा राग मी कुठेही गात, कारण रागाचे नियम आहेत. भजनाच्या आरंभी कोणता राग, शेवट कोणता राग, भैरवी कधी म्हणायची, मालकंस कधी म्हणायचा, याचे नियम आहेत. तसा श्री नावाचा राग मी कधी गात नाही. म्हटले मग कधी गाता? ज्या वेळेला माझ्या समोर भगवान विष्णू बसेल असेल त्याच वेळेला श्री राग गातो. नारद म्हटले आता जातो भगवान विष्णूला घेऊन येतो. गेले वैकुंठाला आणि तिथं तेच घराणं. भगवान विष्णू म्हटले, नारदा अरे आज शिवरात्र सोडून तू वैकुंठाला. म्हटले देवा आजपर्यंत काही मागितलं का? म्हटले नाही. आज मी जे मागणार ते द्या. म्हटले काय? माझ्यामुळं राग आणि रागिण्यांचे हातपाय तुटलेले आहेत. भगवान शंकराने जर श्री राग गायला तर त्यांचे पहिल्यासारखे हातपाय होतील आणि ते भगवान शंकर श्री राग गायला तयार नाहीत तुम्ही असल्याशिवाय. म्हटले नारदा अरे डॉक्टरने औषध सांगावं कांद्या भाज्याचं आणि आपल्याला तेच खावं वाटावं. तसंच झालं, मला पण भगवान शंकराच्या मुखामधून श्री नावाचा राग गायची इच्छा झाली. म्हटले चला मग. मग भगवान विष्णूला घेऊन नारद मुनी कैलासाला गेले. भगवान शंकरासमोर भगवान विष्णू बसले आणि भगवान शंकराने श्री राग गायला सुरुवात केली. एवढा आलाप गायला भगवान शंकराने आणि ते ऐकता ऐकता भगवान विष्णू हे भगवान विष्णू राहिलेच नाही, पाणी झाले. पाणी काय झाले? पाणी झाले भगवान विष्णू. आणि तीच पा पाण्या पाणी म्हणजे तेच पाणी म्हणजे गंगा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. गंगा म्हणजे काय? गंगा म्हणजे भगवान विष्णूचं स्वरूप आहे. काकडा जर कोणाच्या पाठ असेल तर अभंग सांगतो ऐका. उदके नानू तरी स्वरूप हे तुझे. भगवान विष्णूचं स्वरूप गंगा आहे. या संगीत शास्त्रातले तज्ञ भगवान शंकर आहेत. आता पहिलं काय सांगितलं मी? तत्वज्ञानाचे आद्य प्रवर्तक भगवान शंकर, संगीत शास्त्रातले आद्य प्रवर्तक भगवान शंकर आणि वारकरी संप्रदायाचे पहिले वारकरी भगवान शंकर. विठ्ठल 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 विठ्ठल.